नमस्ते yt फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता मला भाकरी करायची होती, डोक्यात विचार होते, टेन्शन होतं, चपातीचं पीठ मळलं. असं तुमच्यासोबत होतं का? मला कमेंट करून सांगा. आता हे चपातीचं पीठ असंच डब्यात भरून ठेवते आणि भाकरी करते. फ्रीजमध्ये राहतं, काय प्रॉब्लेम नाही.
मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचा पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते.
भाकरी करायला
आज आहे 17 फेब्रुवारी 2025, सोमवार आहे आज.
कारण
तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन कुकिंग ब्लॉगला सुरुवात करते.
2 दिवस चपाती चुरून खाते मी, पण दिवशी म्हणलं आता भाकरी खावी. संध्याकाळी चपाती वगैरे करेन. आता भाकरी करते. नाही होत माझ्याकडनं असं कधी, पण असं हे झालं बघा, भाकरीचं पीठ आहे, कळण्याच्या भाकरीचं पीठ आहे. आता हे कशा पद्धतीने करायचं सांगते. एक 2 किलो जर ज्वारी असेल ना तर पावशेर किंवा अर्धा किलो उडदाची डाळ, सालीची असू देत किंवा मग कोणतीही असली तरी चालेल, म्हणजे अखंड असेल तरी चालेल, म्हणजे सालीची असेल तरी चालेल, विदाऊट सालीची असेल तरी चालेल. अर्धा किलो उडदाची डाळ किंवा पावशेर उडदाची डाळसुद्धा चालते, काय हरकत नाही. 2 किलो ज्वारीमध्ये पावशेर उडदाची डाळ घालायची आणि पीठ दळून आणायचं गिरणीतून. झाली कळण्याची भाकरी. छान होते. वेट लॉससाठी एक चांगला पर्याय आहे. ह्याच्यातली खानदेशी लोक उडदाची डाळ घालून भाकरी बनवतात पहा, म्हणजे ज्वारीचं दळण दळून आणतात.
काही काही लोक चवळीसुद्धा घालतात त्यामध्ये, चवळी घालून हे करतात. आत्ता मगाशी बोलताना माझ्या टाक्यांना असा ताण बसला ना, चरकीने असं हे झालं, थोडंसं ब्लड निघालं. काही म्हणा, दातांचं काम आहे ना फार. तोंडाला सारखी अशी कोरड पडते हल्ली, म्हणजे उन्हाळा तर सुरू झालाच आहे म्हणा, पण तोंडाला पण अशी सारखी कोरड पडते. विशेष म्हणजे एक सांगू का, कळण्याची भाकरी आहे ना लाटता सुद्धा येते. म्हणजे ज्या नवशिक्या ज्या मुली आहेत ना त्यांच्यासाठी जर भाकरी शिकायची असेल ना तर कळण्याची भाकरी करून पहा. जर त्यांना जर भाकरी थापता येत नसेल तर कळण्याची भाकरी करावी. म्हणजे मी शिकायला लागले भाकरी मला कशामुळे यायला लागली ते मी सांगते तुम्हाला. काय झालं, माझे चुलते होते, म्हणजे आता ते एक्सपायर होऊन बरेच वर्ष झाली, म्हणजे 26-27 वर्ष होऊन गेली. चुलते होते, चुलत्यांना भाकरी खायची होती, तर ती भाकरी मला काही येत नव्हती, पण त्यांना माझ्या हातचीच भाकरी खायची होती. म्हणून मला काय म्हटले, मीनू मला भाकरी खायची पण तुझ्याच हातची भाकरी खायची. म्हणलं ठीक आहे. मी किती तेव्हा एक 9वी 10वीत असेल, तर ठीक आहे करते. भाकरी करताना पाहिलं होतं मी आजीला कशी बनवते ते. आजी कुठेतरी मला असं वाटतं बाहेर गेली होती, काहीतरी आणायला गेली होती दुकानामध्ये. म्हटलं ठीक आहे मी करते भाकरी. भाकरी केली, ती भाकरी मला नीट व्यवस्थित जमली नाही, थोडीशी अर्धी कच्ची तर राहिलीच, पण ती थोडीशी करपली. करपली म्हणजे भरपूर करपली. पण विशेष म्हणजे ती भाकरी माझ्या चुलत्यांनी खाल्ली, पण एवढं म्हणले की मीनू पुढच्या वेळेस जर अशी भाकरी केली तू तर मी भाकरी इथून पुढं खाणार नाही, तुझ्याच हातची काय पण कोणाच्याच हातची भाकरी मी खाणार नाही, असं तेव्हा म्हणले. का कुणास ठाऊक, पण त्याच्यानंतर मला भाकरी व्यवस्थित यायला लागली. दुसऱ्या वेळेस मी ती भाकरी बनवली, एकदम छान झाली माझी ती भाकरी. म्हणजे भाकरी अशी मला कुणी शिकवली नाही, मी फक्त जस्ट म्हणजे माझ्या वडिलांच्या आईला करताना पाहिली होती ही भाकरी कशी बनवते ते.
ती भाकरी मी जस्ट माझ्या चुलत्यांना खायची होती माझ्या हातची, म्हणून मी प्रथमतःच ती भाकरी बनवली आणि ती तशी झाली. आणि तसं ते बोलल्याच्या नंतर मी दुसऱ्या दिवशी जेव्हा ती भाकरी केली, माझ्याकडनं ती भाकरी छान झाली. असं सुद्धा होतं, सुधारली. म्हणजे माझ्या चुलत्यांमुळं मी भाकरी करायला शिकले <laughs> मेन म्हणजे, नाही तर भाकरी मला येत नव्हती अजिबात. 9वी 10वीत असेल मी तेव्हापासून मला भाकरी यायला लागली. म्हणजे असे काही आठवणी असतात आपल्या की त्या चुलत्यांना मूल वगैरे काही नव्हतं. जे आम्ही मुली होतो घरातल्या, म्हणजे माझ्या चुलत बहिणी, मी, परत चुलत भाऊ, यांनाच त्यांनी जीव लावला भरपूर. त्यांनीच काय पण त्यांच्या मिसेसने सुद्धा खूप जीव लावला जास्त करून मला, कारण मी शेंडेफळ होतं सगळ्यांचं, त्याच्यामुळं आई वडील दोघंही जॉबला जायचे. मग लहानपणी मी असायचे ते चुलत्या मालत्यांच्या इथं आजी आजोबांसोबत. सुट्ट्या लागल्या की मामाकडं पळायचे. अशा सगळ्या आठवणी असतात. ही भाकरी करता करता आपली आमटी पण झाली. मी दाखवते ती आमटी कशी केली. जर कुणाला तुमच्या घरामध्ये असं जर प्रॉब्लेम असेल ना, दातांचा वगैरे खाता येत नसेल, दातांचं नुकतंच दात काढ निघालेले असतील आणि मग अशा टायमात काय खावं, चविष्ट पण खायचं असतं पण हेल्दी पण खायचं असतं, तर अशा प्रकारे तुम्ही खाऊ शकता. चिकन मटन करायला शिकले ते म्हणजे माझे वडील आणि जयचे वडील, म्हणजे माझ्या मुलाचे पप्पा, त्यांच्याकडनं शिकले. कारण दोघं पण चांगले उत्कृष्ट, म्हणजे आई तर आहेच उत्कृष्ट स्वयंपाक करतेच ती, पण वडील पण माझे फार उत्कृष्ट छान असे स्वयंपाक बनवायचे. ते पण खूप सुंदर सुंदर छान स्वयंपाक बनवायचे. ते त्यांच्या भाज्या पण खूप चविष्ट असायच्या. असं एक वेगळीच चव होते त्यांच्या हाताला, खूप वेगळी चव होते. कारलं तर एवढं छान बनवायचे ना, ते कारलं खाल्लं ना की वाटतच नव्हतं की ते कारलं कडू आहे का काय, म्हणजे एकदम म्हणजे नाही का असं कडू लागतच नव्हते. खऱ्या अर्थाने मी कारलं तेव्हापासून खायला लागले, नाही तर कारलं मी कधीच खात नव्हते. म्हणजे माझे वडील अशा पद्धतीने ते कारलं बनवायचे की ते खाल्ल्याच गेलं पाहिजे. तेव्हापासून खऱ्या अर्थाने मी कारलं खायला लागले, नाही तर मी कारलं सुद्धा खात नव्हते. राहून गेलं त्यांच्याकडनं ते कारलं शिकायचं. असं कोणी हात धरून नाही शिकवलं मला की नाही का हे असं करायचं ते तसं करायचं, असं हात धरून कोणीच नाही शिकवलेलं. मी आपलं पाहून पाहूनच स्वतः स्वयंपाक शिकलेले. पुरणपोळ्या वगैरे हे सगळं लग्न झाल्याच्या नंतर पुरणपोळ्या वगैरे मी शिकले. म्हणजे भाकरी उत्कृष्टरित्या येण्यापाठीमागं चुलत्यांचा हात आहे. मटण आणि मटण उत्कृष्टपणे मटण, चिकन, नॉनव्हेज बनवण्याच्या पाठीमागं हा जयूच्या वडिलांचा आणि माझ्या वडिलांचा हात आहे. तसेच चपात्या उत्कृष्टरित्या येण्यापाठीमागचं कारण म्हणजे मामी, कारण लहानाची म्हणजे कसं त्यांच्याकडेच असायची मी लहानपण, त्याच्यामुळं मामी. आणि कुकर वगैरे ह्या सिंपल सिंपल गोष्टी, म्हणजे कुकर कसा लावायचा, भातात पाणी किती घालायचं, हे सर्व हे जे आहे ना कुकर वगैरे लावण्याचं काम वगैरे, हे माझ्या आईने मला शिकवलं. म्हणजे मी ती करताना पाहिलं ते मी शिकले. आणि मग नंतर काही अशा रेसिपीज आहेत की त्या माझी आजी म्हणजे वडिलांची आई आणि आईची आई ह्या दोघींकडनं काही अशा रेसिपीज शिकले मी, की कशा भाज्या बनवल्या जातात, काय केलं जातं. हे म्हणजे त्यांनी असं मला हात धरून नाही शिकवलं, पण ते जे करत होते ते मी पाहिलं आणि त्या पाहून पाहून हे सर्व गोष्टी शिकले मी. आणि खरं मगाशी असं थोडंसं हे केलं ना, असं हे केलं तर थोडं ताण बसला लगेच, असं हे झालं. म्हणून बोलताना फार हे करावं लागतं. दुखणं दाताचं असू देत नाही तर कोणत्याही शरीराचं असू देत, दुखणं फार वाईट असतं, खरंच खूप हे होतं. मला आता बघा असं सुद्धा करायला गेलं ना तर ताण पडतोय त्या टाक्यांना.
हे पहा, मस्त अशी भाकरी. पापुद्रा निघते, पापुद्रा दाखवते. मस्त भाकरी झाली ना, छान अशी भाकऱ्या झाल्या. 3 भाकऱ्या केल्या अशा. इथे ना मसूरची डाळ तसेच हरभऱ्याची डाळ, टॅमॅटो, सांबर मसाला, लाल तिखट, हळद, हिंग आणि सॉल्ट घालून म्हणजे मीठ घालून छान अशी कुकरला ही डाळ शिजवून घेतलेली आहे. आता ही थोडी माझे दात दुखत आहेत, त्याच्यामुळे दात दुखत आहेत म्हणजे माझे दात 3 दात काढलेले आहेत. 3 दात काढल्यामुळं काय झालेलं आहे की मला असं पेस्ट टाईपच थोडंसं एक 7-8 दिवस खायचं आहे. म्हणजे गरम खायचं नाही, तिखट खायचं नाही, कडक अशा गोष्टी खायच्या नाही, तर पातळच खायचं आहे. तर अशा टायमात पहा मी अशा पद्धतीने हे वरण करते, म्हणजे एक आमटीच आहे, तिखट नाही आहे, कमी तिखट आहे, पण ही चुरूनसुद्धा खाता येईल अशा पद्धतीने ही डाळ बनवत आहे. तर चला हीच मी तुमच्यासोबत शेअर करते आज. इथे पहा
गॅस सुरू करायचा, कढई ठेवायची तापत.
मी इथे
कढई तापली की गॅसची फ्लेम मंद करायची.
गॅसवरती
त्यामध्ये तेल घालायचं. तेल तापलं की फोडणीला आपल्याला घालायची ती म्हणजे या कढईमध्ये तेल घालायचं.
कढई तापत ठेवली, त्या कढईमध्ये आपल्याला
तेल तापलं की फोडणीला तेलामध्ये कढीपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट तसेच मोहरी फोडणीला घालायची, लाल मिरचीची पावडर फोडणीला घालायची आणि एक अर्धा सेकंद हे परतून घ्यायचं आहे.
अद्रक लसूणची पेस्ट आहे ती घालायची याच्यामध्ये, थोडीशी राई घालायची, हे घालायची,
नंतर यामध्ये शिजवलेली जी मसूर आणि हरभऱ्याची डाळ आहे ती यामध्ये फोडणीला द्यायची आणि एकजीव करून घ्यायची आहे.
थोडंसं हे परतून घ्यायचं.
थोडंसं पाणी घालायचं, यामध्ये चवीसाठी मीठ घालायची. पळीने ही डाळ हलवून घ्यायची, रटरट उकळी येऊन द्यायची आहे.
सोबत खाणार आहे भाकरी किंवा असा
पळीने ही डाळ एकजीव करून घेतली की काय करायचं, ह्या आमटीला चांगली रटरट उकळी येऊन द्यायची.
थोडीशी आता आपण
गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून ही डाळ भाकरीसोबत सर्व करायची आहे. अशा पद्धतीने आपली ही मसूर आणि हरभऱ्याच्या डाळीची छानशी अशी चविष्ट आमटी तयार झालेली आहे.
गॅस बंद केलेला आहे.
पहा, मस्त अशी आमटी झालेली आहे. आता ही जी आमटी आहे ना, ही भाकरीवरती मी अशा पद्धतीने सर्व करणार आहे. याच्यामध्ये मी कोथिंबीर नाही घातलेली. चविष्ट अशी ही मसूर डाळ आणि हरभऱ्याच्या डाळीची आमटी तयार होते. पहा,
कोथिंबीर नाही आहे. मस्त अशी भाकरी.
आता या भाकरीवरती आहे ना हे डाळ अशी पूर्णपणे ही भाकरी भिजवायची. अशा पद्धतीने ती डाळ झालेली आहे पहा. जर तुम्हाला पण असं घरामध्ये कोणाला दाताचा प्रॉब्लेम असेल किंवा दात काढलेला असेल, दात दुखत असेल, असं खाता येत नसेल काहीच, तर अशा पद्धतीने तुम्ही आमटी करून भाकरीसोबत खाऊ शकता. तर चला, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात आपण अशाच नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंगच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय सर्वांना.